तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव दोन हजार पंचवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क पंच्याहत्तर तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट सहासष्ट आणि पंच्याहत्तर तीस ऐंशी सहासष्ट सहासष्ट. मिरजेत गांजा विक्री करणाऱ्या एकाला अटक, दोघांवर गुन्हा, एक पूर्णांक तीस लाखाचा पाच किलो गांजा जप्त. महात्मा गांधी चौक पोलिसांची कारवाई. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या सूचनेनुसार मिरजेत गांजा विक्री करणाऱ्या एकाला अटक करण्यात आली, तर एक जण पसार झाला. दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करून एक पूर्णांक तीस लाख रुपयांचा पाच किलो तयार गांजा जप्त करण्यात आल्याची माहिती महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी दिली. या प्रकरणी संदीप सर्जेराव पाटील वय अठ्ठावीस, राहणार मिरज मालगाव रोड, सुभाषनगर, तालुका मिरज याला अटक करण्यात आली असून त्याच्यासह पसार झालेला सिद्धाप्पा उर्फ सिद्धांना माळी राहणार ख्वाजा बस्ती मिरज या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भारत सरकारच्या नशामुक्त भारत अभियानाच्या पार्श्वभूमीवर तसेच पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या सूचनेनुसार महात्मा गांधी चौकचे सहाय्यक निरीक्षक शिंदे यांनी अंमली पदार्थ विक्री, तस्करी, साठा करणाऱ्यांवर कारवाई करण्याच्या सूचना गुन्हे प्रकटीकरण शाखेला दिल्या होत्या. यावेळी पथकाला सोलापूर हायवेवरील अंकलीकडे जाणाऱ्या रस्त्यावरील एका उड्डाण पुलाजवळ दोघेजण गांजा विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली. पथकाने तेथे सापळा लावला. तेथे गांजा विक्रीसाठी आलेल्या संदीप पाटील याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे एक पूर्णांक तीस लाख रुपयांचा पाच किलो गांजा सापडला. तो जप्त करून त्याच्याकडे कसून चौकशी केल्यावर त्यांनी माळी याच्याकडून गांजा घेतल्याची कबुली दिली. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक संदीप गुरव, उपनिरीक्षक धनंजय चव्हाण, उदय कुलकर्णी, सूरज पाटील, साक्षी पतंगे, नाना चंदन शिवे, जावेद शेख, मोहसिन टिनमेकर, बसवराज कुंदगोळ, विनोद चव्हाण, अमोल तोडकर, राजेंद्र हारगे, चालक श्रेणी उपनिरीक्षक सतीशकुमार पाटील, चालक सहाय्यक उपनिरीक्षक सुनील कांबळे, सायबर पोलीस ठाण्याकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली बोबडे, उपनिरीक्षक अफरोज पठाण, कॅप्टन गुंडवाडे, अजय पाटील, विजय पाटणकर यांच्या पथकाने ही कारवाई केली.